आपण प्लीज या ठिकाणी स्कोरिंगसाठी या. मयूर गुडेकर दोन्ही संघाने बॉल पिन नाही. दोन सेमी खेळवायचे, एक फायनल खेळवायची, एक क्वार्टर खेळवायची आहे. क्वार्टर आज समोर आहे, ठीक आहे, पण मॅच ऑन. पहिला चेंडू ऑफच्या पट्ट्या, खराब क्षेत्ररक्षण ओम साईच्या माध्यमातून तिसऱ्या धावेवर सज्ज झाला आणि या 3 धावेनं पुन्हा एकदा धावसंख्येत भर घेतली. धावसंख्या होते 1 बिनबाद 1 धावा. अतिशय अप्रतिम चाललेला क्वार्टर फायनलचा मॅच ऑन the fire करावं लागणार. ऑन the fire कामगिरी जर केली तर निश्चितच आपण सन्मानजनक स्थितीमध्ये जाऊ शकतो. दरम्यान 3 धावेने सुरुवात केली ते इथं मात्र ओमीच्या डोक्यावर चेंडू फिरकावला आणि चेंडू होतो सीमारेषेबाहेर चौकारासाठी. बजाव डीजे, पण डीजे मास्टर मराठा घरच्या बाजून दिलेत. दरम्यान पुन्हा एकदा आक्रमक खेळाडू वरदान माने संघ, इथे मात्र राज चव्हाण, राज चव्हाणचा पुढचा चेंडू असेल. 2 चेंडू मध्ये 7 धावा जमवल्या गेल्या. कितपत धावाचा डोंगर उभा करू शकतो. पुन्हा सुरेख आपण चेंडू मध्ये ढकलला, चेंडूच्या मागून सौमत धावला. तत्पूर्वी 3 धावा तर रिकाम्या हातानं न येतात पूर्ण केल्या आणि या 13 धावेनं स्थिती मात्र बनली, स्थिती मात्र बनली ती बिनबाद 10 धावा. एक चांगल्या प्रकारची धाव राखले आजा कुंभार यष्टीरक्षणाच्या माग, पण निराश आजाच्या चेहऱ्यावर तर पाहायला मिळते, कारण निश्चितच ते कमबॅक करत असेल तर चांगल्या प्रकारचे दर्जेदार स्वरूपाचं क्षेत्ररक्षण करण्याचं गरजेचं आहे. पुन्हा एकदा बॉलिंग पर्व सज्ज राज ऑफच्या पट्ट्या चेंडूवर येतोय. इथं मात्र खराब झेल करण्याचा प्रयत्न, निश्चितच खराब झेलचा प्रयत्न झाला आणि 3 धावा रोखू शकत नाहीये. इथे थोडासा बॅड लक म्हणू शकतो मित्रांनो. बॅड लक लागला तर निश्चित बॅड लक आपल्यासाठी सहन करावा लागतो, पण याच अडचणीतून मार्ग काढावा लागणार. धावसंख्या होते 13 धावा, 4 चेंडू 13. दरम्यान सफलता राखली गेली, कारण इथं मात्र क्वार्टर फायनलचा अतिशय महत्वाचा जे आतून येणारा खेळाडू आहेत, मी प्लीज विनंती करतोय की आपण मैदानाच्या बाहेरून या. दरम्यान धावसंख्या पोहोचते 16 धावांवर.
अरे स्कोर बघतो, 20 धावांचा पाठलाग करायचा, 6 चेंडू आणि 20 धावांची आवश्यकता आहे. आकाश पर्वत चेंडूवर सुरेख फटका, पुढे चेंडू आता बॉडी दिशेने तत्पूर्वी फील्ड केली ते याच्या माध्यमातून आणि इथं मात्र 3 धावा रोखू शकत नाही आहे. 3 धावेनं वैयक्तिक आणि संघाचं खातं उघडलं जात आहे. दरम्यान तमाम प्रेक्षक बांधवांच्या क्रीडा रसिकांच्या उपस्थितीमध्ये अंतिम सामन्या या सामन्याकडे आपण वळताना पाहतोय. तर पहिले क्वार्टर फायनल हा महत्वाची लढत आपण पाहिली. एका बाजूला ओम साई सावर्डा आणि दुसऱ्या बाजूला असणारा दहिवली संघ. दरम्यान सुरेख फटका, चेंडू आणि क्षेत्ररक्षक सज्ज आणि यावेळी मात्र हा झेलबाद ओमी चव्हाण, ओमी चव्हाण इथं मात्र बॅक टू होम. असुर्डे खापरेवाडी संघ कुठे आहे? असुर्डे खापरेवाडी संघ आपण जर आला असाल तर आपल्याला वेळ दिलेला होता. बाप्पा मोरया. पुन्हा एकदा सुरेख फटका, यावेळी सुरेख फटका, पुन्हा एकदा चेंडूवर क्षेत्ररक्षक येतो. इथं मात्र 2 धावा जोडल्या गेल्या, तिसऱ्या वेळी सज्ज आला, पण या तिसऱ्या धावेनं स्थिती पाहिली 1 बाद 6 धावांवर. एका षटकामध्ये सर्वाधिक धावा जमवल्या त्या वरदान माने दहिवली संघानं. दरम्यान आकाश पुनवत लेफ्ट कॉर्नरवरून चेंडू फेकतोय, उंच फटका, चेंडूकडे पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक सज्ज, हा मात्र गगनचुंबी षटकार. धावसंख्या होते 1 बाद 12. 2 चेंडू 8 धावांचा पाठलाग करायचा आहे. 2 चेंडू आणि 8 धावांचा पाठलाग करायचा आहे. काटे की टक्कर, अंगावर शहारा येणार हा सामना पाहतोय. तर कालचा मॅच आपण क्वार्टरचा पाहिला होता, हडकडी विरुद्ध सूर्य दरम्यानचा अशाच प्रकारची लढत होती आणि त्याच लढतीचं एक पुन्हा एकदा प्रत्युत्तर होतंय. दरम्यान उंच चेंडू हिच्या मात्र हा ball so back to home. नशीब कमकुवत, इथं मात्र आता काहीच होणार नाहीये, कारण 1 चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता. आणि इथं मात्र पुन्हा एकदा.